Ramdas Athawale 2014पासून भाजपच्या कोट्यातून राज्यसभेवर खासदार आहेत, तर 2016पासून 3 टर्म ते केंद्रात मंत्रीसुद्धा आहेत. राज्यात मात्र आठवलेंना विशेष असा वाटा RPIला कधी मिळाला नाही, ना जागा वाटपात ना मंत्रिपदामध्ये. आता त्याच Ramdas आठवलेंनी विधानसभा निवडणुकीत 10-12 जागांची मागणी केली आहे आणि सोबतच वंचित बहुजन आघाडीच्या Prakash Ambedkar यांना एक ऑफरही दिली आहे. Ramdas Athawale Prakash आंबेडकरांना नेमकं काय म्हणाले ते एकदा तुम्ही ऐका.
प्रयोग आहे, हा प्रयोग हा अनसक्सेस असणारा प्रयोग आहे. म्हणजे सक्सेस व्हायचं असेल तर सक्सेसच्या दिशेने पुढे जायला पाहिजे. आणि मी जागा आहे की नाही न लढवता सुद्धा मी मंत्री असतो. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीने थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांना 1914च्या निवडणुकीमध्ये चांगली मतं मिळाली, पण त्यांचा पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यांनी सगळ्या जागा निवडल्या तरी पक्ष रेकग्नाइज होऊ शकला नाही. त्यामुळं जर एक पक्ष सगळ्या जातींना आणून पक्ष रेकग्नाइज होत नाही आहे, तर अशा सगळ्या जागा लढून उपयोग काय आहे? त्यामुळे वंचितने कुठंतरी ॲडजस्टमेंट करणं अत्यंत आवश्यक आहे. वंचितने आमच्या महायुतीसोबत येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर आले तर त्यांना सत्तेचा फायदा होईल. ते जर आले, Prakash Ambedkar जर आले तर मला जरी मंत्री नाही केलं तरी चालेल, पण Prakash Ambedkar मंत्री करा ही मागणी मी करेन आणि त्यांनी आमच्या महायुतीसोबत यावं असं त्यांना आपलं निमंत्रण आहे. चला.
तर वंचितने महायुतीसोबत येणं आवश्यक आहे, त्यांना माझं निमंत्रण आहे असं Ramdas Athawale म्हणाले. ते जर आले तर मला मंत्री नाही केलं तरी चालेल, पण वंचितच्या Prakash Ambedkar यांना मंत्री करा अशी मागणी करेन असं देखील केंद्रीय मंत्री Ramdas Athawale यांनी म्हटलंय. आता त्यांनी राज्यातल्या मंत्रिपदाबाबत हे विधान केलंय की केंद्रातल्या स्वतःच्या मंत्रिपदाबाबत ते मात्र स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र वंचित बहुजन आघाडीच्या Prakash आंबेडकरांसाठी Ramdas आठवलेंनी मंत्रिपद सोडण्याची भाषा करणं हाच एक चर्चेचा विषय ठरतोय. Ramdas Athawale यांनी महायुतीमध्ये विधानसभेच्या 10 ते 12 जागांची मागणी ही फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे केली आहे. शिवाय महायुती जर महाराष्ट्रात सत्तेत आली तर 1 ते 2 मंत्रिपदही RPIला मिळावेत अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. आता महायुतीचं जागा वाटप कधी होतं, Ramdas आठवलेंना व इतर मित्रपक्ष जे महायुतीमध्ये आहेत त्यांना किती जागा दिल्या जातात, मित्रपक्षांना भाजपकडून किंवा इतर महायुतीतील पक्षांकडून जागा सोडल्या गेल्या तरी ते मित्रपक्ष नेमकं कोणत्या चिन्हावर लढतात हा देखील महत्त्वाचा विषय आहे. कारण की 2019मध्ये मित्रपक्षांना दिलेल्या जागा भाजपने दिल्या होत्या आणि एकूणच ते मित्रपक्ष हे भाजपच्या कमळ चिन्हावर लढले होते. त्यामुळे भाजपचे आमदार जे सध्या कमळ चिन्हावर आहेत त्यात काही मित्रपक्षाचे आमदारसुद्धा असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे यावेळीसुद्धा असंच काहीसं गणित होतं की नाही, मित्रपक्षाचे आमदार स्वतंत्र चिन्हावर लढतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि जसं Ramdas Athawale यांनी वंचितच्या Prakash आंबेडकरांना ऑफर दिली आहे ती ते स्वीकारतात का, त्यांनी जर ती स्वीकारली तर मंत्रिपदाचं पुढे काय होतं ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच Ramdas आठवलेंची ही ऑफर याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा.
लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.